मित्रांनो, आपणा सर्वांना हे माहितीच आहे की हिंदू वारसा कायदा 1956मध्ये 2005 साली जी दुरुस्ती आली त्या दुरुस्तीने कुटुंबातील मुलींना मुलांएवढाच म्हणजे समान हिस्सा देण्यात आलेला होता. त्यानंतर सन 2015 साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा या न्यायनिर्णयामध्ये तर हे स्पष्ट केले की मुलगी कधीही जन्मली असो किंवा वडील कधीही मयत असो किंवा कोणतीही परिस्थिती असो, त्या मुलीला या दुरुस्तीन्वये मुलांएवढाच समान हिस्सा मिळेल. त्यानंतर आपण आपल्या चॅनेलवर या कायद्याबाबत, दुरुस्तीबाबत तसेच मुलींच्या समान हक्काबाबत अनेक शॉर्ट व्हिडिओज अपलोड केले आणि त्यामध्ये कमेंटच्या माध्यमातून आम्हाला एकच महत्त्वाचा प्रश्न विचारला गेला की जसा मुलींना प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार दिला गेला आहे तसा मुलींना वडिलांचे जे देणे आहेत ते फेडण्याची जबाबदारी नाही का, किंवा एकत्रित कुटुंबाच्या प्रॉपर्टीमध्ये जसा वाटपाचा अधिकार आहे त्याप्रमाणे त्या कुटुंबातील देणे देण्यामध्ये त्या मुलींचा काही वाटा, काही जबाबदारी असते का? अशी जबाबदारी नसेल तर ती जबाबदारी का नाही आणि असेल तर त्याबाबतची तरतूद कोणत्या कायद्यामध्ये आणि कोणत्या कलमांतर्गत आहे? या कमेंट वाचल्यानंतर आम्हाला असे वाटले की समाजामध्ये या बाबतीतही जागरूकता असली पाहिजे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच बाबतीत महत्त्वाची माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, या दुरुस्तीबाबत माहिती घेण्यासाठी आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी आपणास कायद्यामध्ये आलेली ही दुरुस्ती वाचणे किंबहुना तिचे आकलन करून घेणे आवश्यक ठरेल, कारण याच दुरुस्तीमध्ये मुलीला कुटुंबातील मुलांएवढाच प्रॉपर्टीमधील हिस्सा दिला गेला होता आणि याच दुरुस्तीमध्ये मुलींना कुटुंबातील देणे देण्याच्या बाबतीतही दायित्व म्हणजेच जबाबदारी टाकण्यात आली होती. आता तुमच्या स्क्रीनवर 2005 साली आलेल्या या दुरुस्तीमधील महत्त्वाचा भाग म्हणजेच कलम 6 आणि त्याचे ए, बी आणि सी असे 3 उपकलम तुम्हाला दिसत आहेत. यामध्ये काय नमूद आहे ते क्रमाक्रमाने पाहूयात. कलम 6च्या उपकलम ए मध्ये हे नमूद आहे की कुटुंबातील मुलगी ही तिच्या जन्मापासून मुलाएवढाच हिस्सा प्रॉपर्टीमध्ये घेणारी अशी सहहिस्सेदार बनेल. थोडक्यात मुलीला तिच्या जन्मापासूनच वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये कुटुंबातील मुलांएवढा हिस्सा मिळेल. याच कलम 6च्या उपकलम ब मध्ये असे नमूद आहे की कुटुंबातील मुलीला असा समान हिस्सा मिळेल जसा की ती मुलगी कुटुंबामधील मुलगा असता आणि त्याला जेवढा हिस्सा मिळाला असता. म्हणजेच काय, तर ती मुलगी कुटुंबातील मुलगा असता जेवढा हिस्सा मिळाला असता तेवढाच हिस्सा आता ती मुलगी असताना देखील देण्यात येईल. आणि याच कलम 6 मधील उपकलम सी म्हणजेच आपल्या व्हिडिओमधील महत्त्वाचा मुद्दा की मुलींना जसा प्रॉपर्टीमध्ये अधिकार आहे तसे काही दायित्व देखील आहेत का? आणि येथे एक महत्त्वाचा शब्द सब्जेक्ट टू असा आहे, म्हणजेच अधीन राहून. म्हणजेच जर मुलींना प्रॉपर्टीमध्ये अधिकार असेल किंवा प्रॉपर्टीमध्ये मुलांएवढा समान अधिकार मिळवायचा असेल तर कुटुंबातील लायबिलिटीज म्हणजेच दायित्व म्हणजेच कुटुंबातील देणे देण्याचे या कलमाच्या अधीन राहूनच तो समान अधिकार मिळेल. कायद्यामधील भाषा थोडीशी किचकट वाटत असेल, त्यामुळे ही बाब एका उदाहरणाने समजावून घेऊयात. समजून चालूयात की सुरेश आणि सुरेखा हे दोघे सख्खे भाऊ बहीण आहेत आणि सुरेखाला या दुरुस्तीमधील कलमान्वये वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये समान हक्क व अधिकार हवा आहे.
अशा वेळेस जर समजून चालले की त्या कुटुंबावर 10 लाख रुपये देणे असेल तर सुरेखाला तिची 5 लाख एवढी जबाबदारी निश्चितच घ्यावी लागेल, असे मी नाही म्हणत, असे या कायद्यामध्ये 2005 साली आलेली दुरुस्ती आणि कलम 6 मधील उपकलम सी असे सांगत आहे. म्हणजे जी 2005 साली दुरुस्ती आली त्या दुरुस्ती अन्वये मुलीला जसं समान अधिकार प्रॉपर्टीमध्ये दिला गेला आहे त्याचप्रमाणे कुटुंबातील मुलांप्रमाणे कुटुंबाचे दायित्व म्हणजे जबाबदारीही दिली गेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू वारसा कायद्यामध्ये आलेल्या दुरुस्तीबाबत माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.